उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणून शरीरास काहीतरी थंडक म्हणून आज आपण केसर पिस्ता लस्सी बनवणार आहोत. चला तर सुरू करूया केसर पिस्ता लस्सी. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. त्यासाठी मी येथे अर्धा कप दुधात थोडेसे केसर घातलेले आहेत आणि 10 ते 12 पिस्ते घेतलेले आहेत. पिस्ता आणि केसर दूध साईडने ठेवूया. lassi करण्यासाठी मी येथे 500 ml दही घेतलेले आहे. सर्वात अगोदर दही रवीने घोटून घेऊया. आता 500 ml दह्यात 250 ml पाणी घालूया. दही मात्र रवीनच फेटायचे, दही मिक्सरमध्ये फिरवू नका, कारण दही दुधासारखे प्लेन होते, दह्याचे टेक्स्चर खराब होते. आता या दह्यामध्ये साखर घालूया. साखर मिक्स करून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या स्वादनुसार घाला, कारण दही आंबट राहते. आणि टेस्टनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. आता ही lassi साईडने ठेवूया. आता मिक्सर पॉटमध्ये 10 ते 12 पिस्ते घालूया आणि या पिस्त्यामध्ये केसर दूध घालून मिक्सरला फिरून घेऊया. पिस्ता मात्र असा जाडसरच बारीक करायचा. मिक्सरला फिरवलेला पिस्ता आणि केसर दूध बाउलमध्ये काढून घेऊया. आता ग्लासमध्ये तयार केलेली lassi घालूया. यानंतर या दोन्ही लस्सीच्या ग्लासमध्ये पिस्ता पेस्ट घालूया. पिस्ता पेस्ट लस्सीमध्ये मिक्स करून घेऊया. यावर डेकोरेटसाठी पिस्ता घालूया आणि थोडेसे केसर धागे घालूया. ही झालेली आहेत आपली मस्त टेस्टी टेस्टी केसर पिस्ता लस्सी. ही lassi उन्हाळ्यात शरीरास थंडक पोहोचवते आणि हेल्दी सुद्धा आहेत, म्हणून या उन्हाळ्यात अशी थंडी थंडी lassi करून बघा आणि उन्हाळ्याची मजा करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.